भाजप ज्या प्रकारे एकामागून एक विजय मिळवतोय ते पाहता त्यांना रोखण्यासाठी सर्व विरोधकांनी मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये एकत्र यावं अशी भूमिका मांडली जाते. त्यामुळे महाविकास आघाडीत मनसेला सामावून घेतली जाण्याची चर्चा होती. ठाकरे बंधूंची युती तर आधीच झालेली आहे, त्यामुळे मनसे देखील महाविकास आघाडीमध्ये येईल असं बोललं जात होतं. पण काँग्रेसनं मनसेसोबत जाणार नसल्याचं जाहीर करत स्वबळाचा नारा दिलाय. ज्येष्ठ नेते शरद पवार हे देखील मनसेला सोबत घेण्यासाठी आग्रही असल्याची माहिती असून ते स्वतः काँग्रेस नेतृत्वाशी बोलणार असल्याचं समजतंय. परंतु मुंबईत काँग्रेसचा मनसेला ठाम विरोध आहे. पण असं का, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. आता मनसे सोबत घेण्यासाठी पवारांकडे मराठीचा मुद्दा किंवा भाजप विरोधी पक्ष असा असला तरी मनसे सोबत न जाण्यासाठी काँग्रेसकडेही काही महत्त्वाची कारण आहेत. मनसे सोबत न जाण्यासाठी काँग्रेसचं महत्त्वाचं कारण म्हणजे हिंदी भाषकांना मारहाण, दादागिरीची भाषा करणाऱ्यांबरोबर सोबत आपण जाणार नसल्याचं कारण काँग्रेसनं दिलंय. मात्र हे कारण वरवरचं असल्याचं बोललं जातंय. कारण काँग्रेसच्या राजकारणाचा बारकाईने विचार केला तर काँग्रेसला ठाकरे बंधूंच्या युतीसोबत गेल्यानं आपले कार्यकर्ते गमावण्याची भीती आहे. महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक समजली जाते. दोन हजार सतरामध्ये पंधरा टक्के मते मिळवून काँग्रेस हा तिसरा मोठा पक्ष ठरला होता. त्यांचे एकतीस नगरसेवक विजयी झाले होते, तर बऱ्याच प्रभागात त्यांचा दुसरा उमेदवार किंवा तिसऱ्या क्रमांकावरती होते. अनेक उमेदवारांचे पराजयातील अंतर देखील बरेच कमी होते. त्यामुळे आता सुद्धा काँग्रेसला तो कॉन्फिडन्स अर्थात आहेच. त्यात दुसरी एक भीती म्हणजे कार्यकर्ते दुसऱ्या पक्षात जातील याची. काँग्रेसकडे मुंबई महापालिकेत केवळ पंधरा टक्के मतं असली तरी प्रत्येक प्रभागात त्यांचा हक्काचा मतदार आणि कार्यकर्ते आहेत. ठाकरे बंधूंसोबत युती केली तर काँग्रेसच्या वाट्याला फार जागा येणार नाही. त्यामुळे त्यांना आपल्या कार्यकर्त्यांना अपेक्षित न्याय मिळवून देता येणार नाही. जे कार्यकर्ते पक्ष मजबूत करतायत तेच पक्ष सोडून दुसऱ्या पक्षांच्या आश्रयाला जातील याची भीती काँग्रेस नेत्यांना मनात आहे. कारण की याआधीच्या निवडणुका आपण पाहिल्या म्हणजे विधानसभा असतील किंवा लोकसभा असतील, या दोन्ही निवडणुकांच्या वेळेस काँग्रेसमधूनच सर्वात मोठा गट हा इतर पक्षांमध्ये गेल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये हा मुद्दा देखील महत्त्वाचा आहे. त्यामुळे काँग्रेसला कुठेतरी भीती निश्चितच असावी. त्यामुळे काँग्रेस पदाधिकारी आणि नेते निवडणूक स्वबळावरती लढण्याची भाषा करतायत. दुसरा महत्त्वाचा म्हणजे हिंदी भाषिक दुरावतील. हिंदी मतदारांनी नेहमीच भाजपला प्राधान्य दिले आहे. मात्र एकूण हिंदी भाषिक मतदारांपैकी अगदी वीस टक्के मतदार देखील काँग्रेसच्या बाजूने असले तरी ते देखील मनसेसोबत आल्यानं आपल्या हातातून जातील अशी भीती काँग्रेसला आहे. मुळात दोन हजार सतराच्या मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये काँग्रेसने पंधरा टक्के मतं मिळवली होती आणि त्यांनी एकतीस जागा मिळवल्या होत्या. मात्र ठाकरे बंधूंसोबत असले तर त्यांची मतांची टक्केवारी घसरेल आणि त्यांच्या जागांसोबत देखील मोठी घट होईल अशी त्यांना भीती आहे. त्यातही महत्त्वाचा मुद्दा म्हणजे किती जागा लढणार. मुंबई महापालिकेमध्ये दोनशे सत्तावीस जागा आहे. ठाकरे बंधूंची युतीसोबत गेलो तर आपल्याला किती जागा येणार याची चिंता देखील काँग्रेसला आहे. ज्या जागांवरती आपली ताकद आहे त्या जागा देखील आपल्याला सोडाव्या लागतील याची शक्यता आहे. मनसे शंभरपेक्षा जास्त जागांवरती लढायला आग्रही आहे, तर उद्धव ठाकरेंची शिवसेना देखील दीडशे पेक्षा अधिक जागा लढण्यासाठी आग्रही दिसते. त्यामुळे ठाकरे बंधूंसोबत गेलो तर हाती काहीच लागणार नाही याची कल्पना काँग्रेस नेत्यांना आधीच आहे.
भाजप आणि काँग्रेससोबत जिथे थेट लढत होते तिथे काँग्रेसला पराभवाचा सामना करावा लागतो असल्याचे चित्र आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या युतीसोबत काँग्रेस गेली तर हिंदी भाषिक जागांवरती काँग्रेस आणि भाजप अशी लढत होईल आणि त्याचा फटका देखील त्यांना बसेल. दलित मुस्लिम हा काँग्रेसचा हक्काचा मतदार राहिला आहे, तो देखील गमावण्याची वेळ ठाकरे बंधूंच्या युतीमुळे येईल अशी भीती देखील काँग्रेसमधील काही नेत्यांना आहे. त्यामुळे आता काय होतंय हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.